चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी.
आज आमचं कोकण बंदरांचं कोकण म्हणून ओळखलं जातं. आमचं कोकण खाड्यांचं कोकण म्हणून ओळखलं जातं. आमचं कोकण मंदिरांचं कोकण म्हणून ओळखलं जातं. आमचं कोकण शिवप्रभूंच्या गडकिल्ल्यांचं कोकण म्हणून ओळखलं जातं. परशुरामांची भूमी असलेली ही ओळख, सातशे वीस किलोमीटरचा प्रचंड हा चिंचोळा कोकणपट्टीचा प्रांत, निसर्ग सौंदर्याची लैलूट अफाट असलेला. शिवप्रभूंनी सगळ्यात जास्त प्रेम जर कुठल्या प्रांतावर केलं असेल तर ते कोकणावर केलं. शिवप्रभूंच्या आयुष्यातला सगळ्यात जास्त काळ जर त्यांनी कुठं व्यतीत केला असेल तर तो कोकणातच व्यतीत केला. शिवप्रभू कोकणाला नवनिधी म्हणायचे. सगळं सगळं संपन्न इथं आहे. ही संपन्नता वाढवणारा खासदार आम्हाला हवाय. पर्यटनाच्या क्षेत्रात भरारी घेणारा, त्यासाठी पावलं उचलणारा खासदार आम्हाला हवाय. खासदार विनायकजी राऊत कोकणसाठी त्या तळमळीनं काम करतायत. खरं तर कोकणी माणसानं शिवसेनेवर प्रचंड प्रेम केलंय आणि शिवसेनेनं सुद्धा कोकणावर प्रचंड प्रेम केलंय. हे नातं अखंड आणि अभेद्य राहायला हवं. सगळ्यात महत्वाची आवश्यकता आहे तिथे. दोन हजार चोवीसच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्याच्या भवितव्यासाठी निश्चितपणे आपण खासदार विनायकजी राऊत यांच्या मशाल या चिन्हाचं बटन दाबाल आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी कराल याची मला खात्री आहे. पण एक गोष्ट लक्षात असू द्या, एकदा एका जंगलचा राजा असणाऱ्या सिंहाला प्रचंड भूक लागली. पण सिंह जरा आळशी, स्वतः जाऊन शिकार करावी असं जमायचंच नाही त्याला. मग त्यांनी कोल्ह्याला जवळ बोलावलं, म्हणला प्रचंड भूक लागली आहे, जरा कोवळ्या मांसाची व्यवस्था कर. कोल्हा निघाला भटकत भटकत. तेवढ्यात त्याला एक भोळं हरिण दिसलं. कोल्हा त्या हरणाजवळ गेला, म्हटला जंगलचे राजे सिंहाने तुला बोलावलंय. हरिण म्हणला का? अरे त्यांच्या मनात असं आलंय की तुला जंगलचा राजा करावं. हरिण म्हणला काहीतरी काय सांगतोय? अरे म्हणचं कशाला सांगतो, जे सिंह राजाने सांगितलंय ते सांगतोय, तुला जंगलचा राजा करायचाय, चल. ते भोळं हरिण निघालं कोल्याबरोबर सिंहाकडं. जसं सिंहाच्या टप्प्यात ते हरिण आलं, सिंहानं झडप टाकली आणि त्या हरणाचा कान खचकन तोडला. जीव वाचवत हरिण तिथनं निसटला, वेगात पसार झाला, पण कान तुटलाच. पाठोपाठ कोलाही पळत चुकला. हरिण म्हणला काय रे, तुझ्यावर विश्वास ठेवलाही चुकलं का? मेलोच असतो, नशिबानं वाचलो. तसा कोला म्हटला तुझ्या लक्षात येतंय का? अरे म्हटला कान तोडला आणि काय लक्षात यायचं? अरे वेड्या, तुला जंगलचा राजा बनवायचा आहे, तो राजमुकुट तुझ्या डोक्यात व्यवस्थित बसावा म्हणून सिंहाने तुझा कान तोडलाय. तो खरं? मग काय सांगतो तुला? नाहीतर कान तोडायची काय गरज आहे? तुझ्या लक्षात आहे, तुझ्या भल्यासाठी चाललंय. अरे राजा करायचा आहे तुला, चल सिंहाने बोलावलंय. हरिण परत बळी पडला, निघाला कोल्याबरोबर सिंहाकडं. आता टप्प्यात जसं हरिण आलं, सिंहानं परत झडप मारली, हरणानं उडी मारली, पण शेपटी लोक सिंहाच्या तोंडात सापडली, शेपटी तोडली. हरिण परत धपापतवून पुढं पडलं. कोला पाठीमागून, तुझ्यावर परत विश्वास ठेवला आणि मी फसलो, खरंच फसलो. तसा कोला म्हणला तुला कळत नाही का, तुला सिंहासनावर व्यवस्थित बसता यावं म्हणून तुझी शेपटी तोडली, तुला कळत नाही का, जंगलचा राजा बनवायचा आहे तुला. हरिण म्हणला खरं का काय? अरे मग वेडा आहेस का तू? सिंहासमोर तुला व्यवस्थित बसता आला पाहिजे, शेपटी अडचण ठरेल म्हणून सिंहानं तोडली ती. आता सिंहानं कोल्याला आधीच निरोप दिला होता, हे बघ ते हिथं माझ्यापर्यंत येतंय आणि पळून जातंय, आता एक काम कर, तू तिकडच त्याचा फडशा पाड आणि त्याचं लुसलुसीत मांस फक्त माझ्याकडे घेऊन ये. कोला तसा हरणाला म्हणला चल जाऊ सिंहाकडं, जंगलचा राजा बनवायचा आहे तुला. हरिण बिचारा निघाला परत कोल्याजवळ. अर्ध्या वाटेत गेलं आणि कोल्यानं डाव साधला, त्या हरणाला तिथंच मारून टाकलं. त्या हरणाचा मेंदू त्या कोल्यानं खाऊन टाकला आणि मग हृदय, फुफ्फुस, पाय बी बाकीचं सगळं घेऊन सिंहाकडे आला. सिंहानं ते मांस बघितलं आणि विचारलं, अरे पण यात त्याचा मेंदू कुठं आहे? तसा कोला म्हटला, दोन वेळा लचके तोडल्यावर सुद्धा जो तिसऱ्यांदा तुमच्याकडे यायला तयार होतो त्याला मेंदू असेल असं तुम्हाला वाटतं का? अहो त्याला मेंदूच नव्हता. दोन हजार चौदाला आमचा कान गेलाय, दोन हजार एकोणीसला आमची शेपटी गेली, आता दोन हजार चोवीसला लोकशाहीचा प्राण घालवू नका.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.